सर्वांना चोवीस ऑक्टोबरला घेतलेला निर्णय ऐतिहासिक होता आणि तो याच महिन्यामध्ये सुरू केलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वप्नातील असणारा पक्ष तीन ऑक्टोबरला त्यांनी त्या पक्षाची स्थापना केली तो पक्ष के होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या की स्थापना डॉक्टर बाबा साहब आंबेडकर आज कर्ज मध्य ऐतिहासिक डॉक्टर बाबा साहब आंबेडकर भूमिपूजन आज होते सुधा सक्टोबर ली घ अनेक कार्यकर्त संगित होता कि डॉक्टर बाबा साहब आंबेडकर भवन लवकर करा त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे राहुलजींपासून सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती परंतु माझ्या मनातील ते स्वप्न होतं ऑक्टोबर महिन्याची मी वाट पाहत होतो ज्या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते या निर्णयाचे सुद्धा जो संघर्ष माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी आतापर्यंत कर्जत मध्ये उभा केलेला होता तो सुद्धा आजही या ठिकाणी संपुष्टात आणलेला आहे भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने सांगतो मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलित नेते नव्हते दलित लेबर त्यांना लाभलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्यांचे गोरगरीबांचे नेते होते सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व होत लोकशाही पद्धतीने हा देश ठेवा आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने आपल्या सर्वांना लोकशाही उभी करून दिली संविधान या देशाला जर कोण दिला असत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं म्हणून आज आपण सारे जण आज स्वप्न या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय जगभरामध्ये आपण फिरतो जगभरामध्ये आपण फिरत असताना आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे मी आतापर्यंत अनेक कार्यक्रम केले अनेक कार्यक्रमांना के उपस्थिती राहिली अनेक महात्माच्या अनेक महात्म्यांची अने पुस्तकं वाचली परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचल्यानंतर मित्रांनो जे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासमोर या देशासमोर उभं केलेला आहे असा महामानव होणे नाही मित्रांनो असा महामानव होणे नाही ना। आणि म्हणून आपण पाहत आहे देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते दे। फक्त देशभरामध्ये साजरी केली जाते असे नव्हे तर जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते असा एक मानव आहे त्याची जयंती संपूर्ण जगभरामध्ये साजरी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण स्मारक पाहतो देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहेत पण तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की जगामध्ये सर्वात जास्त कोणाचे जे स्मारक असतील तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक सर्वात जास्त स्मारक अशा महामार्गाचं आपण या ठिकाणी आंबेडकर भवनचं भूमिपूजन या ठिकाणी करत आहोत त्यामुळे जे विचार संपूर्ण समाजाला या ठिकाणी दिलेले आहेत ते विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाळ टिकवायचे आहेत आणि म्हणून हा संघर्ष चालू होता अनेक लोकांनी या ठिकाणी विरोध केलेला होता मी त्यावर फॉर्वर चालणार नाही परंतु जे स्वप्न मी एक शेतकऱ्यांचा भंग आहे सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं हे नेतृत्व आहे कुठल्याही प्रकारचा खासदार आमदाराचा भंग मी नाही आहे मी सर्वसामान्य कुटुंबातला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वापलेले आहे आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भोड या ठिकाणी उभारत आहे या गोष्टीचा मला सार्थ अभिमान मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार आहे संपूर्ण समाजाला दिलेले आहे मला आज अभिमानाने या ठिकाणी सांगायला वाटते की काही पावसा वर्षापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा होते आणि कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले होते आणि कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले आपण आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यापीठामध्ये अमेरिकेतील शिक्षण ठिकाणी विद्यापीठाला पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून त्या विद्यापीठामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामाच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतल्याचं विमोचन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी होता दोनशे पन्नास, पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून कोलंबिया त्या त्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या बुद्धिमान शंभर विद्यार्थ्यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ओबामा ओबामाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते आपण सगळे तरुण आज सगळं आपण आमचे अनुयायात मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं काहीतरी या ठिकाणी सांगायला उभं राहिलेलं आहे दोनशे पन्नास कोलंबिया विद्यापीठाला पूर्ण झाले शंभर बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्कारांची यादी त्या ठिकाणी समोर ठेवली की ज्या विद्यार्थ्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये उत्तीर्ण गुण मिळवले होते उत्तीर्ण चांगलं विद्यार्थी म्हणून नाव कमवलेलं होतं मित्रांनो सांगायला अभिमान या कोलंबिया विद्यापीठाच्या कमिटीने त्यावेळेला शंभर गुणवान विद्यार्थ्यांचा बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता त्या कार्यक्रमामध्ये सर्वात प्रथम नाव कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव होत तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काय होते याही पलीकडे की जगभरातील सर्वात मोठी एक जागतिक संस्था आहे आणि या संस्थेचं संरक्षण सा केलं गेलं त्या जगभरातील असणाऱ्या सर्व नामांकित असणारी ही संस्था आहे आणि या संस्थेने जगभरातील असणारे जे काही महामान आतापर्यंत जगात होऊन गेलेले जगामध्ये सर्वेक्षण त्या ठिकाणी जागतिक सर्वेक्षण करण्यात आलं जगभरातील असणाऱ्या महामानवांचा ज्यांनी लोककल्याणकारी काम केलेलं आहे अशा महामानवांचा दहा हजार वर्षापूर्वी पासून असणाऱ्या मानवांचा सर्वेक्षण करण्यात आलं आणि ह्या दहा हजार वर्षापूर्वीच्या सर्वेक्षणामध्ये चौथ्या क्रमांकाचं नाव होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दहा हजार वर्षापूर्वीचा सर्व मित्रांनो लक्षात घ्या दहा हजार वर्षापूर्वीच्या सर्वे मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव चौथ्या क्रमांकावर होत तर पहिल्या क्रमांकाचं नाव होत <Graduate> <Graduate> तथागत भगवान गौतम बुद्धांचं नाव मग मित्रांनो विचार करा काय समाजामध्ये आपल्याला त्यांनी दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौतम बुद्ध असतील हे विचार समाजाला आतापर्यंत दिलेले आहेत आंबेडकरांनी शिक्षणाला किती दिले आपल्याला माहिती आहे आणि शिक्षणासाठी त्यांनी नेहमी संघर्ष केलेल्या आपल्याला सुद्धा सांगितलेलं आहे की उठा शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले विचार आहेत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उपमा जर आपण पाहिली मी आज आवर्जून आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय याचं कारणच ते आहे ज्या लोकांनी आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन कर्जतमध्ये होऊ नये किंवा या भवनासंदर्भात ज्या ज्या वितर्क लढवले गेले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय ते मला सांगायला मी या ठिकाणी उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना पाश्चात्य विचारवंत असणारे काल मार्शी केली गेली राजा सायाजीराव गायकवाड यांनी दिलेली ती उपमा होती अशा पद्धतीचं नेतृत्व या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आपल्याला मिळालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण देत असताना शिक्षण घेत असताना संघटित होत असताना सांगितलेलं की जर तुम्हाला दुःखातून बाहेर आहे तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल जर तुम्हाला दुःखातून बाहेर पडायचं आहे तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि जर तुम्हाला संघर्ष करायचा आहे तर पहिले तुम्हाला शिकावं लागेल त्याच कारण त्यांनी सांगितलं तर विना जर तुम्ही संघर्ष केला आणि विना जर तुम्ही लढला तर तुमचा पराभव निश्चित आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं आणि म्हणून असं विशाल देणारं व्यक्तिमत्व त्या भारत देशाला मिळालेलं होतं असं काही आयदा गेल्याने संविधान नव्हतं दिलेलं आणि हे संविधान कोणीही बदलू शकत नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार आहे हे पिढ्या आणि पिढ्याला सुरू राहणार आहे कोणीही बदलू शकत नाही कोणता माईचा लाभ बदलू शकत नाही त्याचा पूर्वक सांगितलं जाते डॉक्टर मग कोण बदलणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्हाला पुढे येऊन जायचे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही वाचलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मगाशी सांगितलं हो, दलित जनतेचे फक्त हो लेबल लांबलेलं नेतृत्व नाही डॉक्टर बाबासाहेब ज्यांनी उभा केलेला लढा त्यांनी उभा केलेला अन्यायाच्या विरुद्ध त्यांचं नेतृत्व संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे आणि म्हणून ही वास्तू या ठिकाणी जी उभी राहत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभं राहत आहे ते भवन माझ्या कर्जतच्या जनतेला माझ्या सगळ्या समाजाला स्फूर्ती स्थान देणार हे समज हे या ठिकाणचं भवन उभं राहणार आहे आणि या भवनामधून आपण सारे जण त्या ठिकाणी जे आशीर्वाद आपण घेणार घेणार आहोत जे प्रेरणादायी विचार आपण घेणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार आपल्याला यासाठीच आपण हा संघर्ष सुरू होता गेली पंधरा वर्ष सातत्याने माझे आंबेडकर अनुयायी एकत्रपणे या ठिकाणी संघर्ष करत होते परंतु आज मला आमदार महेंद्र थोरवे म्हणून या गोष्टीचा अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब गा आंबेडकरांचा भाव म्हणून या गोष्टीचा सार्थ अभिमान मी धन्यवाद देईन माझ्या नेतृत्वाला मी धन्यवाद देईन महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सात जानेवारीला त्यांनी

नाही आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन त्यासाठी माझ्या आंबेडकर चलवलीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेला आपल्याला संविधान आहे या संविधानाला बरोबर घेऊन माझा मित्र या ठिकाणी कुठे गेला सुमित साबले काय युवा नेतृत्व आहे सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत कसं असताना मत त्या ठिकाणी मांडत होतं आम्ही त्याला वेळवेळी सांगत होतो कोणत्याही परिस्थितीमध्ये सुमितने भवन थोडा उभारणार पण सुमितने सुद्धा सारांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला सारांनाच या ठिकाणी आहे या भूमाच्या माध्यमातून हे ऐतिहासिक भवन या ठिकाणी उभं राहत आहे आपण सारेजण कर्जत करा मी कर्जत मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर राहुलजी नरेंद्रजी गायकवाड आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो मी एक सर्वसामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचा मुलगा आहे परंतु माझ्या कर्जतचं स्वप्न मी पाहिलेलं होतं ते स्वप्न असं होतं की या कर्जतचं मला नंदनवन करायचं होतं आणि कसं तर नंदन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल ज्या ज्या डेव्हलपमेंट करता येतील एक शाश्वत विकास या मतदारसंघाचा झाला पाहिजे एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या मतदारसंघाची झाली पाहिजे हे विजय तुम्ही पाच वर्षामध्ये या मतदारसंघासाठी काम केलं आणि आपल्या सार अंक साक्षीने जे आहे अशी वास्तू आतापर्यंत उभ्या राहिलेल्या आहेत मग ते प्रवेशद्वार असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं भवन असेल पती पंढरपूर असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असेल अशा ऐतिहासिक या कर्जत मध्ये उभे राहिलेले आहेत त्या साऱ्या वास्तूच्या साक्षी या ठिकाणी खऱ्या अर्थाने कर्जतकरांना अभिमान वाटावं आणि माझं स्वप्न आज खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भूमिपूजन होत असताना कर्जतचं नंदनवन करण्याचं स्वप्न जे मी पाहिलेलं होतं ते आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे माझ्या मित्रांनो या गोष्टीचा सार्थ अभिमान मला आणि माझ्या सगळ्या सहकार्यांना सर आमच्या शक्तीची भोईर जिल्हा प्रमुख असतील माझी संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे आपण सारे जण एकत्रपणे आपण येऊन कर्जत द्या घाणेरड राजकारणाला थोडा न देता आपण विकासाला चालना द्यावी अशा पद्धतीचं माझ्या सगळ्या आंबेडकर अनुयायांना या ठिकाणी विनंती करतो आपण साऱ्या जणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी वाचलेले आहे त्याच करून मी या ठिकाणी हे सगळं आपल्याला सांगत असताना मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगायची राहुलजी म्हणून मी तो विषय आवर्जून मागे ठेवला बघा एक लक्षात घ्या शासन आणि प्रशासन जेव्हा एकत्र येत असतात तेव्हा कोणतेही जी कामं न वगैरे असतात ती सुद्धा ऐतिहासिक कामे होत असतात आज मला या ठिकाणी सांगायला अभिमान की कर्जत नगर परिषदेचे अधिकारी माझा सहकारी या ठिकाणी वैभवजी गार्वे अत्यंत उभे वैभवजी वैभव गार्वे या ठिकाणी उपस्थित नाही परंतु वैभव गारवेनी फार मोठं योगदान या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या भवनाच्या जागेसंदर्भात ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आवश्यकता होत्या कादोपत्री ज्या गोष्टी आवश्यकता होत्या या सर्व पूर्ण करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भूमिपूजन या ठिकाणी ऐतिहासिक भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे आपण मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून मोठ्या संख्येने उपस्थित राहिले इथे कोणताही असणारे उपस्थित असणारे जे काही समुदाय आहेत सर्व पक्ष सर्व धर्म बाजूला ठेवून सर्व धर्म समभाग आपण एकत्रपणे आलेलो आहोत फक्त आंबेडकर चळवळीचेच नव्हे तर संपूर्ण समाज म्हणून आपण सारेजण एकत्रपणे या ठिकाणी आहे मी मनापासून सारांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो मनापासून आपल्या साऱ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र